सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि याच्यामध्ये अचानक Live येण्याचं कारण म्हणजे जे सोलारचं जे कंपनी आहेत, जानेवारीपासून शेतकरी बांधव वाट बघत होते की जानेवारी महिन्यापासून सोलारच्या का वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी ॲड झाली नव्हती, पण आता अचानक दोन वाजल्यापासून वेंडर लिस्टमध्ये जे श्री सावित्री जे सोलार आहे ते ॲड झालेले आहे आणि त्यासाठी Live येण्याचं हे मुख्य कारण आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण लवकरात लवकर जाऊन तुमच्या वेंडर लिस्टमध्ये तुमची कंपनी निवडा. आणि जे की आपण शेतकरी बांधवांना काही मॅसेज येतो पण तो लेट येतो आणि मॅसेज लेट आल्यामुळं काय होतं की ते शेतकरी बांधवांचे जे कोटा आहे सोलारचा, त्या वेंडरचा कोटा संपतो आणि कोटा कोटा संपल्याबरोबर काही तासानंतर शेतकरी बांधवांना माहीत होतं की कंपनीचं जे सोलारची जी लिस्टमध्ये कंपनी ॲड झाली होती आणि ॲड झाली होती पण ते आम्हाला कळली नाही. तर त्यामुळं शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे की आता सध्या दोन वाजल्यापासून वेंडर लिस्टमध्ये जे कंपन्या आहेत ते ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं तुम्ही काय करा की वेंडर लिस्टमध्ये जाऊन लगेच तुम्ही चेक करा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी ॲड झाली आहे का, कारण की जानेवारी महिन्यापासून कुठलीही कंपनी या वेंडर लिस्टमध्ये नव्हती आणि आता सध्या दोन वाजल्यापासून कंपनी ॲड झालेली आहे. त्याच्यामुळं मी आहे त्या स्थितीमध्ये म्हटलं तुम्हाला सांगावं की वेंडर लिस्टमध्ये कंपनी आलेली आहे आणि तुम्ही नक्कीच जाऊन तिथे निवडा. श्री सावित्री आलेली आहे, जालन्यामध्ये पण आली, अहिल्यानगरमध्ये पण आलेली आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कंपनी आली आहे का, नसेल आली तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आता सध्या गेल्या दोन वाजल्यापासून म्हणजेच आजच्या आज तारीख एकवीस तारखेला दोन वाजल्यापासून कंपनी ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जर तुम्हाला जर कंपनी ॲड झाली नसेल तर नक्कीच तुम्ही जाऊन कमेंट करा की जेणेकरून आपल्याला माहीत होऊन जाईल की कुठल्या जिल्ह्यामध्ये वेंडरचे जे टीम आहे ते सध्या काम करते. कारण की गेल्या दोन ते तीन महिन्यापासून वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी ॲड झालेली नव्हती आणि आज दुपारपासनं जे वेंडर लिस्टमध्ये आहे ते कंपनी ॲड होईल होत आहे. आणि तुम्हाला माहीत नसल नसल म्हणूनही मी तुम्हाला स कंपनी सांगत आहे की जी सावित्री आहे, श्री सावित्री सोलार लिमिटेड, ती कंपनी आजपासनं ॲड झालेली आहे. तिचा कोटा संपायच्या आत लवकरात लवकर तुम्ही ही कंपनी निवडा, कारण की जर कंपनी जर तुम्ही नाही निवडली तर ती लगेच त्या का वेंडर लिस्टमधून तिचा कोटा संपून गायब होऊन जाईल. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हे लाईव्हचंच हे महत्त्वाचं मेन कारण होतं की Live येऊन मी तुम्हाला सांगावं, कारण की आपण व्हिडिओ बनवताना पूर्ण दिवसाचा जे टाईमलाईनमध्ये सांगत असतो, पण आता मला अचानक मॅसेज आले, शेतकऱ्यांचे फोन पण आले की सर वेंडर लिस्टमध्ये कंपनी दाखवत आहे जालना जिल्ह्यामध्ये आणि अहिल्यानगरमध्ये ही श्री सावित्री कंपनी सोलार दाखवत आहे आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघताय ते पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला माहीत होऊन जाईल की जे सोलार आहे ते कुठल्या जिल्ह्यामध्ये आलं आहे आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये आलं नाही. जर आलं तुमच्याकडं आलं असेल तर तुम्ही पण कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना सांगण्यासाठी आपल्याला सोपं होऊन जाईल की वेंडर लिस्टमध्ये या या जिल्ह्यामध्ये या या तालुक्यामध्ये जे कंपन्या ते आलेल्या आहेत आणि वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होत आहेत. आणि आज तर एक कंपनी ॲड झाली, पण समजा आपण रात्रीच एक व्हिडिओ बनवला होता की अशी कुठलीही टाईमलाईन नाही, कुठलीही डेट नाही, जेणेकरून तुम्हाला सांगता येईल की वेंडर लिस्टमध्ये कंपनी या या तारखेला येणार आहेत. आणि खूप सोशल मीडियावर पण मॅसेज व्हिडिओ व्हायरल होत आहेत की वेंडर लिस्टमध्ये कंपनी येते आणि या दिवशी येणार आहे, त्या दिवशी येणार आहे. सगळेजण टाईम सांगतायत, डेट पण सांगतायत, फिक्स डेट आली, फिक्स तारीख आली, पण अशी काय फिक्स तारीख नसते. आपण एम एस सी बीला पण तुमच्याशी लाईव्हमध्ये बोलणं बोलणं करून दाखवलं होतं की ते वेंडर लिस्टमध्ये त्यांनीसुद्धा सांगितलं की सर जी वेंडरचं जे लिस्ट आहे ते कधी येईल याची कुठलीही आपल्याकडं माहिती नाही आणि तुम्ही फक्त वेंडर लिस्टमध्ये तुम्ही चेक करत राहा, तुमच्या ज्या पोर्टलला लॉग इन चेक करा, लॉग इन करा, चेक करा आणि परत एक आठवड्यातून दोन तीन वेळेस चेक करा, जेणेकरून तुम्हाला माहीत होऊन जाईल की वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आहे नाही. पण शेतकरी बांधवांनो, आज वेंडर लिस्टमध्ये श्री सावित्री ही कंपनी आली आहे, तुम्ही पण ती निवडा आणि तिचा कोटा संपवायच्या अगोदर तुम्ही ही कंपनी निवडा, कारण की शेतकरी बांधवांना पुन्हा कळतं, मॅसेज उशिरा येतो. बघा आज आज कंपनी ॲड झालेली आहे आणि अचूक शेतकरी बांधवांना कुणालाही मॅसेज आले नाहीत. काही शेतकरी बांधवांनी चेक केले तर त्यांना डायरेक्टली ती कंपनी दिसली, त्यांनी ती निवडली, पण त्यांनी पण असं म्हटले आपल्याला की कंपनी निवडली आहे. मला फोन पण आले आणि त्यांनी म्हटले की सर सावित्री कंपनी आलेली आहे, आम्ही ती निवडावी का? तर मी त्यांना बिनधास्त सांगितले ही कंपनी चांगली आहे आणि आपण त्याचे रिव्ह्यू पण पाहिलेले आहेत, आपल्या चॅनलवरती खूप रिव्ह्यू आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही कंपनी निवडायची आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना आता वेंडर लिस्टमध्ये दाखवत नसेल तर तुम्ही रिफ्रेश करा, एक पाच दहा मिनिटांनी ट्राय करून बघा, वेंडर लिस्टमध्ये श्री सावित्री नावाची कंपनी आली आहे. आणि तुम्हाला जर आली नसेल तर ते कमेंट करून सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघतायत. आणि जालना आणि अम अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सध्या कंपनी दाखवत आहे आणि तुमच्याकडे दाखवते का नाही ते पण कमेंट करून सांगा. तर काही शेतकरी बांधवांना काही अडचणी असतील लॉग इन करण्यासाठी तर तुम्ही एक दोन तासानंतर ट्राय करा, जर असेल तर ठीक आहे, नसेल तर मग तुम्हाला व्हिडिओची किंवा दुसऱ्याची वाट बघावी लागेल, जेणेकरून तुम्हाला जे सोलारचं जी कंपनी आहे ते निवडण्यासाठी अडचण येऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो लवकरात लवकर तुम्ही जी सोलारची कंपनी आहे ती निवडा आणि जे ती पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला सोपं होऊन जाईल. आणि जी सावित्री जी श्री सावित्री जी कंपनी आहे ती खूप चांगली कंपनी आहे आणि कंपनी चांगली असल्यामुळे आणि आपण त्याचे रिव्ह्यू आणि त्याचे साईटवरती जाऊनसुद्धा आपण त्याचे जे व्हिडिओ आहेत ते बनवले आहेत, त्याचं सोलारचं स्ट्रक्चर कसं आहे ती त्याचा रिव्ह्यू पूर्ण पाहिलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला कंपनी निवडायची, कारण की कंपनी निवडल्यामुळे जर तुमचं सोलार लवकरात लवकर बसवण्यासाठी मदत होऊन जाईल. गेल्या आपण चार ते पाच महिन्यापासून पाहत आहोत की सोलार लिस्टमध्ये कंपन्या येण्यासाठी खूप अडचण होत आहे आणि म्हणजेच कुठलाही कोटा शिल्लक नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक कारण आहे की जे आता मार्च महिना येतो आहे, मार्च महिन्यामध्ये वर्षाची आर्थिक उलाढाल होत असते आणि त्याच्यामध्ये ह्या सोलारचा कुठलाही अजून उल्लेख केलेला नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, जर व तुमचं जे सोलार आहे ते आता जे मार्च नंतरच तुम्हाला जे वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येतील, आपण रात्री पण सांगितलं होतं. पण इन केस शासन काय करतं आहे तर ज्या शेतकरी बांधवांना खूप दिवस झाले इन्स्टॉलेशन करून म्हणजे सॉरी पेमेंट करून आणि त्यांच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी उपलब्ध नाही, त्यांना ऑप्शन आलं आहे वेंडर सिलेक्शनचं, पण त्यांच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी शिल्लक नव्हती. पण त्यांनी काय करा आता त्यांच्यासाठी ही जे सोलार वेंडर आहे ते एक एक ॲड होण्यास होत आहे. पण तुम्ही काय करा की ह्या सगळं ज्यांनी म ज्यांनी आतापर्यंत ज्यांना ज्यांना सोलारच्या वेंडर लिस्टमध्ये नाव आलं आहे त्यांनी काय करा की म्हणजे ज्यांना ऑप्शन आलं आहे त्यांनी चेक करत राहा. जर चेक करत नसाल तर तुम्हाला खूप वेळ लागू शकतो, कारण मार्च असल्यामुळे तुम्हाला खूप अडचण येऊ शकते. आणि अडचण अशी आहे की जे सोलार आहे ते मार्चमध्ये तुम्हाला कुठलीही कंपनी ॲड होणार नाही, कारण आर्थिक बजेटचा तो वर्ष असतं, क्लोजिंग असतं, त्यामुळे कुठलीही शासनसुद्धा त्याच्यामध्ये जास्त लक्ष घालत नाही. त्यामुळे तुम्ही जी आता येणाऱ्या मार्चपर्यंत म्हणजेच आता एकवीस तारीख आहे, या नऊ दिवसामध्ये म्हणजे सॉरी अकरा दिवस आहेत आपल्यापाशी, एकतीस तारखेचा महिना आहे, तर ह्या दहा अकरा दिवसामध्ये जर तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी आली तर लवकरात लवकर निवडा आणि ही कंपनी निवडून तुमचं जे सोलार आहे ते किमान तुमचं दोन तीन महिन्यामध्येच तुमचं वर्क ऑर्डर निघेल आणि वर्क ऑर्डर निघून तुमचं जे सोलार आहे ते बसण्यासाठी मदत होऊन जाईल. आणि जर तुमचा मार्च उलटला तर तुमचं जे सोलार इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे ती जून जुलै म्हणजे पावसाळ्यामध्ये येईल, कारण की सध्या कोटा उपलब्ध नाही आणि मार्चनंतर हा कोटा येईल. आणि जर मार्चनंतर तुमचं जर वेंडर लिस्टमध्ये नाव आलं, तुमच्या तुम्ही वेंडर सिलेक्ट केला तर तुमचं जे वेंडर आहे तो काम करण्यासाठी तुम्हाला अगदी पावसाळ्यातच तुम्हाला ते काम करावं लागेल, कारण पावसाळ्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की सोलार बसवणं आणि ते मटेरियल आणण्यासाठी चिखल वगैरे, पाऊस, झड वगैरे हे खूप परेशानी असते. त्यामुळे जेवढं होईल तेवढे हे नऊ दिवसामध्ये तुम्ही जे सोलार आहे ते सोलारचं वेंडर आहे ते लवकरात लवकर निवडा आणि थोडंसं या नऊ दिवस दहा दिवस तुम्ही हे जे तुमचं जे प्लॅटफॉर्म आहे लॉग इन करा, चेक करा आणि एक दोन दिवसाला चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला काय होईल, चेक केल्यामुळं तुमचं जे सोलार आहे, जे वेंडर आहे, जे वेंडर लिस्टमध्ये कंपनी आहे ती कुठली ना कुठे तुम्हाला त्या आठ दिवसामध्ये सापडेल. आणि आता सध्या आपल्याला जे दोन वाजल्यापासून जे वेंडर ॲड होत आहेत ते वेंडर आता अहिल्यानगर आणि सध्या जालन्यामध्ये ही कंपनी आलेली आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते मग ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून काय होईल, कमेंट केल्यामुळं तुम्हाला सुद्धा माहिती देण्यास सोपं होईल, आम्हाला माहिती सांगण्यास सोपं होईल. आणि काही दोन शेतकरी बांधवांनी आपल्याला थेट कॉल केला अहमदनगर आणि जालन्यावरून की सर आम्हाला तुमच्या वेंडर लिस्टमध्ये एक कंपनी दाखवत आहे, ती आम्ही निवडावं का? तर आपण त्यांना सांगितलं की ही कंपनी निवडा, जेणेकरून तुम्हाला मार्चच्या अगोदर तुम्ही निवडल्यामुळे तुम्हाला काय फायदा होईल. आणि मार्च हे आर्थिक बजेट क्लोजिंगची डेट असते आणि त्याच्यामध्ये मार्चमध्ये तुम्हाला ते पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला कमेंटमध्ये पण आली की गेली भाऊ ती कंपनी, तर पाहू शकता आपण दोन वाजता लाईव्हमध्ये आलो होतो, आपल्याला टाईम पाहू शकता की आता सध्या दोन वाजून वीस मिनटं झाले, पंचवीस मिनटं झालेत. तर पाहू शकता दोन वाजून पंचवीस मिनटं झालेत. दोन वाजून पंचवीस मिनटालाच म्हणजे अवघ्या पंचवीस मिनटामध्ये ही कंपनी गेलेली आहे. आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ही कंपनी गेलेली आहे आणि त्याचं कारण काय असेल तर भाऊ कंपनी आली आणि लगेच गेली, याचं कारण जर तुम्हाला सांगायचं झालं तर बांधवांनो, ही जी ला सध्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये ही कंपनी काम करत असते. प्रत्येक जिल्ह्याला कोठा दिलेला असतो आणि काय असतं की समजा ही कंपनी महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी किंवा विदर्भासाठी जर काम करत असेल तर काय होतं की ज्या कंपनीला समजा जर <clears throat> जिल्ह्यासाठी जिल्ह्यावाईज जागा दिलेल्या असतात, जे कोटा दिलेला असतो, समजा जर आपल्या महाराष्ट्रासाठी या सावित्री सोलारला प्रोजेक्ट दिलेला असतो, या प्रोजेक्टमध्ये जर समजा शंभर जागा दिल्या असतील म्हणजे कोटा दिला असेल आणि हे शंभर कोट्यामध्ये जर शंभर जे कोटा दिला आहे त्या कोट्यामध्ये जर समजा प्रत्येक जिल्ह्यावाईज जर दहा दहा जागा दिल्या तर दहा जिल्ह्यापुरताच तो कोटा असतो आणि प्रत्येक जिल्हा म्हणजे समजा जालना जिल्ह्याला जर दहा जागा असतील तर विचार करा जालना जिल्ह्यामध्ये किती शेतकरी बांधव आहेत आणि किती दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आहेत, तर ती जालना जिल्ह्यामध्ये फक्त दहाच शेतकरी बांधव आहेत ते सिलेक्ट करू शकतात. कारण की जर ती वेंडर लिस्ट फुल झाली तर तुमच्या वेंडर लिस्टमधून तिथून ती कंपनी गायब होऊन जाईल, हे महत्त्वाचं कारण असतं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण सांगितल्याप्रमाणे आपण नेक्स्ट जर कंपनी ॲड झाली तर लगेच आपण ते लाईव्ह येऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू, जसं आता सांगितलं आहे तसं. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि हा महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर आपल्या असाल तर पहिल्यांदा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा, जेणेकरून नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येण्यासाठी मदत होऊन जाईल. आणि हे लाईव्ह हे आपण आहे त्या स्थितीमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की आपण संध्याकाळी लाईटिंग वगैरे सगळं सेटअप करून व्हिडिओ बनवत असतो, पण सध्या आपण गावी आलेले आहोत. पाहू शकता गा आपण परगावी येऊन हा लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे शेतकरी बांधवांना जी जेवढ्या होईल तेवढे लवकरात लवकर आपण त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि अशीच माहिती आणि नवनवीन अपडेट आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मी रात्रीच्या ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करेल की व्हिडिओ म्हणजे वेंडर कंपनी आहे आणि ती लगेच गेली याचं कारण पण मी सांगितलेलं आहे, तरी पण रात्रीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवकरच ते सांगण्याचा प्रयत्न करेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया नव्या एका व्हिडिओमध्ये. सोलारच्या कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग तुमची अलविदा घेऊया आणि अशाच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.